आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
भारतीय संविधानानं दिलेल्या हक्क आणि अधिकारामुळं सर्वसामान्य माणसाला जगण्याचा अधिकार मिळाला आहे. संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान हे जगात सर्वश्रेष्ठ संविधान आहे. संविधानानंच भारतीय महिलांना सुद्धा प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली असल्याचं प्रतिपादन परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. आज परभणीतल्या कमलताई जामकर महिला महाविद्यालयाच्या प्राध्यापक माधुरी देशमुख लिखित भारतीय संविधानाची ओळख या पुस्तकाचं विमोचन व पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी नूतन विद्या समितीचे अध्यक्ष हेमंत जामकर, सचिव विजय जामकर, उपाध्यक्ष किरण सुभेदार, कोषाध्यक्ष अभय सुभेदार, मंगेश सुभेदार, दीपलक्ष्मी जामकर, प्राध्यापक किरण सोनटक्के, शीतल सोनटक्के यांची उपस्थिती होती. पालकमंत्री बोर्डीकर यांच्या हस्ते या पुस्तकाचं यावेळी विमोचन करण्यात आलं. तर भारतीय संविधानाची ओळख या पुस्तकाच्या माध्यमातून संविधानाच्या बाबतीत सर्वसामान्य माणसांना चांगली माहिती मिळाली असल्याचं उपस्थित मान्यवरांनी यावेळी बोलताना मत व्यक्त केलं. हिमोफिलिया आजारावरील हेमलिब्रा इंजेक्शन आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध झाल्यानं हिमोफिलिया रुग्णांना उपचारासाठी जिल्ह्याच्या बाहेर जाण्याची आता गरज भासणार नाही. येणाऱ्या काळात रुग्णांना आरोग्य विभागामार्फत उत्तम सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असं प्रतिपादन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी केलं आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आज पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते हिमोफिलिया रुग्णासाठीच्या हेमलिब्रा इंजेक्शनचं लोकार्पण पार पडलं. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, हिमोग्लोबिनोपॅथीचे राज्य समन्वयक लक्ष्मीकांत पिंपळगावकर, किरण नांदेडकर, अजित लांब, मनोज मोरे, नंदकिशोर सारंग, मनीषा राठोड, विलास बुद्रुक यांची उपस्थिती होती. यावेळी पालकमंत्री बोर्डीकर यांनी हिमोफिलियाग्रस्त रुग्णांची तसंच जिल्हा सामान्य रुग्णालयात प्रथमच कॅन्सरचं ऑपरेशन झालेल्या रुग्णाला भेट देऊन त्यांची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. परभणी जिल्ह्यात एकूण हिमोफिलियाचे 48 रुग्ण असून महाराष्ट्रात प्रथमच परभणी इथं हिमोफिलियाग्रस्त रुग्णांसाठी अत्याधुनिक हेमलिब्रा इंजेक्शन उपलब्ध करण्यात आले असल्याचं सांगण्यात आलं आहे.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने परभणीला आरोग्य राज्यमंत्रीपद मिळालंय आणि आपल्या परभणीतले आरोग्य विभागाचे सगळेच, मग आपले डीन आहेत, CS आहेत आणि त्यांचे सगळे डॉक्टर सहकारी, आपले सगळे आरोग्य स्टाफ, आपले सगळे कर्मचारी चांगल्या पद्धतीने की आपल्या या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ह्या ह्या उपाययोजना पाहिजेत, जेणेकरून आम्ही रुग्णांना अशा पद्धतीची ट्रीटमेंट देऊ शकतो, इथेच त्यांचे उपचार करू शकतो, अशा मागण्या ते माझ्याकडे अनेक दिवसांपासून करत होते. आणि आपण ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून त्यांच्या मागणीप्रमाणे सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. म्हणून आज मला आनंद होतो, अभिमान वाटतो की पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये आपल्या ह्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचं ऑपरेशन यशस्वी झालेलं आहे. किमोथेरपी सुद्धा आपण या ठिकाणी देतोय. मराठवाड्यामध्ये कुठेच शक्य झालेलं नाही. आपले सगळ्या डॉक्टरांचं मी कौतुक करते की इतकं चांगलं पाऊल त्यांनी उचललेलं आहे. आपण बघतो की कॅन्सरसाठी मग मोठ्या शहरांमध्ये जावं लागतं आणि त्या पेशंट सोबत त्याच्या घरच्यांची सुद्धा हेळसांड होत असते आणि त्या सगळ्या ट्रीटमेंट आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. ही एक मोठी उपलब्धी आपली आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आणखीन आरोग्य सुविधांमध्ये काय काय चांगलं जे राज्यात देशात चांगलं आहे ते आपल्या इथे आणण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करू. दुसरा, आज हिमोफिलिया हा जो आजार आहे, जो की आपल्याला शहरांमध्ये जावं लागायचं, पण आज मराठवाड्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून सुद्धा रुग्ण आपल्याकडे येतात, कारण की ते इंजेक्शन आपण इथं अवेलेबल करून दिलेलं आहे. जे इंजेक्शन खूप कॉस्टली होतं, महागडं होतं आणि दर महिन्याला ते इंजेक्शन त्या पेशंटला द्यावं लागतं. आणि इथं अवेलेबल झाल्यामुळे मराठवाड्यातल्या बरेच जिल्ह्यांमधून पेशंट सुद्धा आपल्या परभणीमध्ये येतात ट्रीटमेंट घ्यायला आणि परभणीच्या सुद्धा रुग्णांना ही एक सुविधा झालेली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
आध्यात्मिक परंपरेत मानाचं स्थान असलेल्या संत जनाबाई यांच्या पालखी सोहळ्याचं जनाई नगरीमध्ये मोठ्या उत्साहात आगमन झालंय. हा पालखी सोहळा गंगाखेड ते पंढरपूर असा पायी प्रवास करून परतलाय. त्यामुळे शहरवासियांनी पालखीचं उत्स्फूर्त स्वागत करून मनोभावे दर्शन घेतलं. पालखी सोहळ्याचं हे स्वागत एक अभूतपूर्व उत्सव ठरलाय. भक्तिमय वातावरण, वारकरी संप्रदायाची एकता आणि संत साहित्यातील समतेचा अनुभव गंगाखेडवासियांनी अनुभवला. यावेळी संपूर्ण परिसर ज्ञानोबा तुकारामाच्या गजरांनी दुमदुमून गेला. पालखी आगमनानिमित्त शहरात जागोजागी रांगोळ्या काढण्यात आल्या. टाळ मृदंगाचा गजर, हरिनामाचा जयघोष आणि ज्ञानोबा तुकारामचा नाद करत पालखी सोहळा शहरामध्ये दाखल झाला. त्यानंतर परळी नाका, पोलीस स्टेशन चौक, अहिल्याबाई होळकर चौक, श्रीराम चौक ते संत जनाबाई मंदिर या दरम्यान रॅली काढण्यात आली. यामध्ये शहरातील अनेक भाविकांनी सक्रिय सहभाग घेतला. याप्रसंगी संत जनाबाई मंदिर संस्थानचे अध्यक्ष आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या वतीनं रेखाताई गुट्टे यांनी पालखीचं स्वागत केलं. तसंच शास्त्रोक्त पद्धतीनं पूजन करून मनोभावे त्यांनी आशीर्वाद घेतला.
गंगाखेड तालुक्यातल्या खोकलेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक हे सकाळच्या सत्रामध्ये चक्क शाळेच्या खोलीतच मद्यपान करताना आढळून आले. पालकांनी या मुख्याध्यापकाला रंगेहात पकडल्यानं सदर प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेचे फोटो, व्हिडिओ शिक्षण विभागाला सादर करत संतप्त पालकांनी मुख्याध्यापक बदलण्याची मागणी करून शाळा बंद ठेवण्याचा इशारा दिला आहे. खोकलेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक शाळेतच दारू पित आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ते शाळेमध्ये मुक्कामी राहत असल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी पालकांकडे केली होती. काही पालकांनी सकाळच्या सत्रामध्ये अचानक शाळेला भेट देऊन पाहणी केली. त्यावेळी मुख्याध्यापक एका खोलीमध्ये मद्यपान करताना आढळून आले. पालकांनी त्यांना रंगेहात पकडून जाब विचारला तर झिंगाट मुख्याध्यापक काहीच उत्तर देऊ शकले नाहीत. पालकांनी रोष व्यक्त करत या मुख्याध्यापकाला तात्काळ बदलावं अशी मागणी केली आहे. ताडकळस येथून जवळच असलेल्या फुलकळस येथील तरुण शेतकऱ्याचा दुचाकी अपघातामध्ये मृत्यू झाल्याची घटना 11 जुलै रोजी रात्री 8 ते 9च्या दरम्यान घडली आहे. सुखानंद सलगर असं मयत शेतकऱ्याचं नाव आहे. ते शुक्रवारी दिवसभर शेतामध्ये सोयाबीन पिकाची कोळपणी करत होते. काही कामानिमित्त ते दुचाकीवर बसून इथं गेले होते. रात्रीच्या सुमाराला फुलकळस पाटीजवळ त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये सुखानंद सलगर यांचा जागीच मृत्यू झाला आहे. 12 जुलै रोजी ताडकळस येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये त्यांची उत्तरीय तपासणी करण्यात आली.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र, मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
Rashtrawadi Congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी पूर्णा शहर महिला आघाडीच्या अध्यक्षपदी आशा हटकर यांची निवड करण्यात आली आहे. ही घोषणा सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांनी केली. अध्यक्षस्थानी वैजनाथ दीपक हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नारायण भगत, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष रचना भालेराव, शहराध्यक्ष आनंद कनकटे यांची उपस्थिती होती. याप्रसंगी आशा हटकर यांनी निवड झाल्याबद्दल पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार राजेशदादा विटेकर, तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे तसंच रचना भालेराव यांचे आभार मानत पक्षासाठी काम करण्याचं आश्वासन दिलं. पाथरी तालुक्यातील गौंडगाव परिसरामध्ये बेकायदेशीररित्या रेती भरून वाहतूक करण्याच्या उद्देशानं ठेवलेल्या टिप्परवर आज सकाळी पाथरी पोलिसांनी छापा टाकला. या दरम्यान पोलिसांना पाहून आरोपी पळून गेले. या प्रकरणी तिघांच्या विरोधात पाथरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला असून सुमारे 6 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पाथरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश लांडगे त्यांचे पथक व दहशतवाद विरोधी शाखा परभणी यांच्या पथकानं संयुक्तरित्या केली आहे. MH 04 EL 6791 क्रमांकाच्या टिप्परमधून अवैधरित्या रेती भरलेली आढळून आली.
पोलिसांना पाहताच तेथील आरोपी पळून गेले. या प्रकरणामध्ये टिप्परचा चालक, त्याचा मालक व हनुमान हरिभाऊ कोल्हे याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकरुखा शिवारातील आखाड्यावर शेळ्यांची चोरी झाल्याची घटना 19 जून रोजी रात्री 2 ते 3 वाजच्या सुमाराला घडली आहे. एकरुखा शिवारातील शेतात असलेल्या आखाड्यातून पिकअप गाडीमध्ये भरून नेल्याची ही घटना घडली आहे. ताडकळस पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. एकरुखा शिवारातील शेत आखाड्यावर सायंकाळी नेहमीप्रमाणे शेळ्या बांधून शेतकरी घरी गेले असता अज्ञात चोरट्यांनी पाळत ठेवून शेळ्या चोरून नेल्या. यामध्ये 6 ते 8 महिने असलेले 10 शेळीची पिल्लं, 15 शेळ्या व 5 बकरे असा एकूण 80,000 रुपयाचं पशुधन चोरून नेले. जवळपास शेळ्यांचा शोध घेतला असता त्या मिळून न आल्यानं परमेश्वर शिर्डे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यावर ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: Civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये अर्थशास्त्र विभाग व अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाच्या वतीनं शैक्षणिक धोरण 2020 यावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बबन पवार तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून CK Thakur college पनवेलचे उपप्राचार्य डॉक्टर बाळासाहेब पाटील उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य doctor Shyamsundar Waghmare, doctor Santosh Nakade, doctor Ramesh Bhalerao यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला महाविद्यालयाचे विद्यार्थी, सर्व प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यालय प्रमुख सुरेश जयपूरकर, डॉक्टर सचिन खडके, संतोष येडके, तनुजा रासवे यांनी प्रयत्न केले. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठांतर्गत जर्मनीच्या आंतरराष्ट्रीय संस्था GIZ Sunseed private limited आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्या झालेल्या सामंजस्य करारानुसार ग्री फोटो व्होल्टेइक तंत्रज्ञान विकास व संशोधनाकरिता परभणी जिल्ह्यामध्ये मानवजवळ ग्री फोटो व्होल्टेइक संशोधन प्रकल्प राबवण्यात येत आहे. ग्री फोटो व्होल्टेइक तंत्रज्ञान जर्मनी, जपान, इटली या प्रगत देशात प्रचलित होत असून या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतजमिनीवर सौर ऊर्जा निर्मिती आणि पीक लागवड हे दोन्ही बाबी शक्य होणार आहेत. या पार्श्वभूमीवर एका उच्चस्तरीय भारतीय शिष्टमंडळाचा जर्मनीतील ॲग्री व्होल्टेइक्स प्रकल्प भेटीचा अभ्यास दौरा 29 जून ते 5 जुलै दरम्यान पार पडला. या दौऱ्यात वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी यांनी सहभागी होऊन विद्यापीठाचं प्रतिनिधित्व केलं.
मानवत तालुक्यातील कर्ज आणि शेतीच्या नापिकीला कंटाळून 25 वर्षीय तरुण शेतकऱ्यानं विषारी द्रव प्राशन केलंय. यात त्याचा मृत्यू झालाय. ही घटना मानवत तालुक्यातल्या मगर सावंगी शिवारात घडली आहे. या प्रकरणी 11 जुलैला मानवत पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. राजेभाऊ मगर यांचा मुलगा रवी मगर यानं 4 जुलै रोजी दुपारी 3:30च्या सुमाराला आईवडील यांनी बँकेकडून घेतलेलं कर्ज, ट्रॅक्टरसाठी घेतलेलं कर्ज आणि शेतात होणारी सततची नापिकी या विवंचनेमध्ये विषारी द्रव प्राशन केलं. त्याला उपचारार्थ परभणीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Karegaon येथील वसंत अनुसूचित जाती प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा कारेगाव इथं लॉयन बंडू काकडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शाळेतील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना अनुक्रमे पहिला व दुसरा आलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून आपला वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा केला. तसंच शाळेतल्या संत रविदास वाचनालयाला पुस्तके देखील भेट दिली. यावेळी PD Jadhav, Manohar Chaudhari, मुख्याध्यापिका श्रीमती लेंडे, गजानन मुडे, राम गारकर यांच्यासह शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि IMC Chamber of Commerce and Industry Mumbai याच्यात मराठवाडा विभागातील कृषी, व्यापार व गुंतवणूक क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी सामंजस्य करार करण्यात आला आहे. हा करार 9 जुलै रोजी संपन्न झालेल्या वाणिज्य व उद्योग मंडळाच्या 117व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये करण्यात आला आहे. ही सभा वालचंद हिराचंद सभागृहामध्ये पार पडली आहे. या सभेला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी आणि मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार व महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ ट्रान्सफॉर्मेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी हे सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात आलेल्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. या परीक्षेत परभणी शहरातील पाथरी रोडवरील अरबिंदो अक्षरज्योती शाळेतील इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी प्रणव आंबिलवादे यानं घवघवीत यश संपादन केलंय. प्रणवनं या परीक्षेमध्ये 73.82% गुण संपादन केले आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.